नमस्कार. आषाढी एकादशीनिमित्त सर्व विठ्ठल भक्तांना, माझ्या मित्रमंडळींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मैत्रिणींनो, आज आपण आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल पांडुरंग अवताराची कथा काय आहे ही जाणून घेणार आहोत. आपल्यापैकी बरेच विठ्ठल भक्त, वारकरी संप्रदायातील लोक जे विठ्ठलाच्या दर्शनासाठी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला गेले असतील तर त्यांना या पाठीमागची कथा माहीत असेलच, पण ज्या लोकांना माहीत नाही त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही कथा काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूयात. 5व्या किंवा 6व्या शतकात एकेकाळी पुंडलिक नावाचा भगवान विष्णूंचा एक भक्त होता. तो दिंडीरवन नावाच्या घनदाट जंगलामध्ये पत्नी आणि आई मुक्ताबाई आणि वडील जानुदेव यांच्यासोबत राहत होता. पुंडलिक हा अगोदर एकनिष्ठ मुलगा होता, पण त्याच्या विवाहानंतर तो आपल्या आई-वडिलांशी वाईट वागू लागला. त्यामुळे त्या दुःखापासून वाचण्यासाठी त्याच्या आई-वडिलांनी काशीच्या यात्रेला जाण्याचा निर्णय घेतला. पुंडलिकाच्या पत्नीला जेव्हा हे कळले तेव्हा तिनं ही त्यांच्याबरोबर काशीला जाण्याचा निर्णय घेतला. ती आणि तिचा नवरा घोड्यावर बसून यात्रेकरूंच्या एकाच गटात सहभागी झाले. मुलगा आणि त्याची पत्नी घोड्यावर स्वार होत असताना मात्र पुंडलिकाचे वृद्ध आई-वडील हे पायदळ चालत होते. दररोज संध्याकाळी जेव्हा यात्रेकरूंचा समुदाय हा रात्रीसाठी तळ ठोकत असे तेव्हा त्या मुलाने आपल्या आई-वडिलांना त्याच्या घोड्यांसाठी चाऱ्याची व्यवस्था करण्याची ताकीद दिली. परंतु ज्यावेळी पुंडलिकाच्या वडिलांनी तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतला त्या दिवशी त्यांनी आपल्या मुलाला आधीच शाप दिला होता. पायदळ यात्रा सुरू होती तेव्हा त्या यात्रेकरूंचा समुदाय हा कुक्कुट स्वामींच्या आश्रमात पोहोचला. तेव्हा तेथे त्यांनी 1-2 रात्री तेथे व्यतीत करण्याचा निर्णय घेतला होता. पायदळ यात्रेचा प्रवास सुरू असल्यानं ती सर्व मंडळी थकली असल्याने लवकरच झोपी गेली. परंतु पुंडलिका याला त्यावेळी झोप येत नव्हती. सकाळ उजाडण्याआधी त्याला घाणेरडे कपडे घातलेल्या सुंदर तरुणीचा समूह हा कुक्कुट स्वामींच्या आश्रमात शिरताना दिसला. त्या तरुणी या आश्रमात फरशी स्वच्छ करण्याचे, पाणी आणायचे व स्वामींचे कपडे धुण्याचे काम करत असल्याचे पुंडलिकाने पाहिले. मग त्या सर्व तरुणी आश्रमाच्या आतल्या खोलीत शिरल्या आणि सुंदर स्वच्छ कपडे घालून बाहेर आल्यात.
पण नंतर त्या तरुणी त्वरित आश्रमातून गायब झाल्या होत्या हे पुंडलिकाच्या लक्षात आलं. दुसऱ्या दिवशी रात्री त्याला पुन्हा तेच दृश्य दिसलं. तेव्हा पुंडलिक हा स्वतः त्यांच्या पाया पडला आणि तुम्ही कोण आहात ते सांगा अशी विनंती केली. त्यावेळी त्या सर्व तरुणी म्हणाल्या की आम्ही गंगा, यमुना आणि भारतातील इतर सर्व पवित्र नद्या आहोत, ज्यात यात्रेकरू स्नान करतात आणि आपले पाप धुतात. स्नान करणाऱ्या यात्रेकरूंच्या पापांनी आमची वस्त्रे मलिन झालेली आहेत आणि तुम्ही आपल्या आईवडिलांना जी वाईट वागणूक देत आहात त्यामुळे आमची वस्त्रेही मलिन झालेली आहेत. तू तर सर्वात मोठा पापी आहेस. या सर्व घटनेमुळे पुंडलिकाच्या जीवनात फार मोठा बदल घडून आला व त्यानंतर तो सर्वात मोठा असा एकनिष्ठ पुत्र झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा सर्व यात्रेकरूंचा समुदाय हा त्या कुक्कुट स्वामींच्या आश्रमातून पुढे जाऊ लागला तेव्हा पुंडलिकाचे आई-वडील हे घोड्यावर स्वार झाले, तर मुलगा आणि त्याची पत्नी हे त्यांच्या बाजूने चालत होते. आपल्या प्रेमानं आणि आपुलकीनं पुंडलिक व त्याच्या पत्नीने आई-वडिलांना तीर्थयात्रा सोडून दिंडीरवनात परत जाण्याची विनंती केली. एके दिवशी असे घडले की द्वारकेचा राजा भगवान श्रीकृष्ण हा एकाकी वाटत असताना त्यांना मथुरेतल्या सुरुवातीच्या दिवसांची आठवण झाली. दुधाची दासी, गुराखी मुलं आणि त्यांचे प्रेम राधा यांच्याबरोबरचे खेळ हे त्याला विशेष करून आठवलं. तिचे निधन झाले असले तरी पण त्याला तिला पुन्हा भेटण्याची त्याला इच्छा होती. म्हणून त्याच्या दैवी शक्तीने त्याने तिला पुन्हा जिवंत केले आणि तिला आपल्या बाजूला बसवले. तेवढ्यात त्यांची राणी रुक्मिणी ही त्यांच्या खोलीत आली. जेव्हा राधा राणी ही तिला आदर देण्यासाठी उठली नाही तेव्हा रुक्मिणीने संतापाने द्वारका सोडली आणि दिंडीरवनातील जंगलात ती लपून बसली. नंतर भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीच्या शोधात निघाले. ते प्रथम मथुरेला गेले, नंतर ते गोकुळात गेले. तेव्हा ते आपल्या दुधाळ गायी आणि गुराखी या आपल्या सवंगड्यांना भेटलेत. तेव्हा ते सवंगडीसुद्धा भगवान श्रीकृष्ण यांच्याबरोबर शोधकार्यात सहभागी झाले. तिच्या शोधात ते गोवर्धन पर्वतावर गेले व शेवटी ते दख्खनमधील भीमा किंवा चंद्रभागा नदीच्या काठावर पोचले. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या साथीदारांना गोपालपुरा येथे सोडले आणि तो तिच्या शोधात एकटाच दिंडीरवनात जंगलात गेला. शेवटी त्यांना त्यांची राणी रुक्मिणी ही सापडली व ते तिला शांत करण्यात यशस्वी झाले. भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी हे पुंडलिकाच्या आश्रमात आले, पण त्यावेळी पुंडलिक आपल्या आई-वडिलांच्या सेवेत व्यस्त होता. त्याला हे माहीत होतं की भगवान श्रीकृष्ण हे त्याला भेटायला आले आहेत, परंतु त्यावेळी त्याला सर्वप्रथम आपल्या आई वडिलांची सेवा करण्याचे कर्तव्य पार पाडायचे होते. म्हणून त्याने परब्रह्म अवतार भगवान श्रीकृष्णांसारख्या देवाचा आदर करण्यास सुद्धा पुढे आला नाही व त्या दरम्यान तो आपल्या आई वडिलांची सेवा करीत राहिला. परंतु त्यावेळी भगवान श्रीकृष्णांना उभे राहण्यासाठी त्याने त्याच्यासमोर एक वीट फेकली व त्यावर परब्रह्म सच्चिदानंद यांना आपल्या आई वडिलांची सेवा पूर्ण होईपर्यंत त्या विटेवरच उभा राहायला सांगितलं. पुंडलिकाची आपल्या आई वडिलांवरची भक्ती आणि प्रेम पाहून भगवान श्रीकृष्ण हे पुंडलिकावर प्रभावित झाले. तेव्हा तोपर्यंत भगवान श्रीकृष्ण हे विठेवरच उभे राहिले. विटेवर उभा राहून देव पुंडलिकाची वाट पाहू लागले. पण जेव्हा पुंडलिक बाहेर आला तेव्हा त्याने देवाची क्षमा मागितली आणि त्याला भक्तांसाठी तेथेच राहण्याची विनंती केली. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी उत्तर दिले की मी तुझ्यावर अजिबात नाराज नाही, पण तुझी आपल्या आई वडिलांची सेवा प्रेम पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तेव्हापासून भगवान श्रीकृष्ण विठोबा, विठ्ठल किंवा विठेवर उभा असलेला देव, युगे 28 विठेवरी उभा म्हणून पंढरपूर येथे भक्तांच्या कल्याणासाठी अविरत उभे आहेत. विठ्ठल हे कोण होते तर 28 युगे विठेवर उभा असलेला, ज्यांच्या वामांगी रखुमाई आहे आणि जो रखुमाई आणि राहीचा वल्लभ आहे असा विठ्ठल म्हणजे हे महाराष्ट्राचे आद्य दैवतच आहे. महाराष्ट्रातील संतांनी तो विष्णू कृष्ण स्वरूपात स्वीकार केला आहे. विशेष असा आहे की श्रुती, स्मृती व पुराणांमध्ये कोठेही विठ्ठलाचा उल्लेख केलेला दिसत नाही. भगवान विष्णूंच्या अवतार मालिकेत आणि नामगणनेत विठ्ठलाचा समावेश झालेला नाही. मग हा विठ्ठल आला कोठून? तर स्कंद पुराणामध्ये पांडुरंग महात्म्य हा पहिला ग्रंथ आहे. पद्यपुराणांतर्गतचा दुसरा ग्रंथ हा पांडुरंग महात्म्य आहे. तर विष्णुपुराणांतर्गतचा तिसरा ग्रंथ हा सुद्धा पांडुरंग महात्म्य हाच आहे. मैत्रिणींनो, स्कंद पांडुरंग महात्म्य हे निवृत्ती ज्ञानदेव या संतांच्या जन्माच्या अगोदर पंडितांच्या काळांपूर्वी रचले गेलेले आहे. त्या ग्रंथामुळे पंढरपूरचा विठ्ठल हा मुख्य किंवा प्रधान पावित्र्य समाविष्ट असलेले व आपल्या दृढ पायावर स्थिर झालेला आहे. विठ्ठल या नावाची उत्पत्ती कशी झालेली आहे हे आतापर्यंत कोणीही सांगू शकलेले नाही. परंतु त्यांचे पांडुरंग हे नाव मात्र पंढरपूर या गावापासून तयार झालेले आहे. पंढरपूरचे मूळ कन्नड नाव पंडरंगे असे होते. विठ्ठलाचे पांडुरंग हे नाव महाराष्ट्रातील संतांच्या खूप आवडीचे होते. पांडुरंग हे नाव विशेष करून शिववाचक आणि अर्थदृष्ट्या कर्पूरगौर शिवाच्या शुभ्र वर्णाचे आहे असं हे नाव सावळ्या विठ्ठलाला देण्यात आलेलं आहे. हे तेवढंच सत्य आहे. महाराष्ट्रातील संतांनी विठ्ठलाला कानडा विठ्ठल कर्नाटकू असे सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राचे हे दैवत कानडी आहे. भौगोलिकदृष्ट्या यात एकदम तथ्य असल्याचं दिसून येतं, कारण पंढरपूर हे स्थान.